केंद्र सरकारनं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना जाहीर केली आहे. या योजनेला ग्राहकांमधून चांगला प्रतिसाद मिळतोय. या योजनेसाठी Kolhapur सांगली जिल्ह्यातून आठ हजार ग्राहकांनी अर्ज दाखल केले असून आतापर्यंत एक हजारपेक्षा अधिक ग्राहकांनी सौर ऊर्जेचा लाभ घेण्यास प्रारंभ केलाय.
घराच्या छतावर सौर प्रकल्प बसवून वीज निर्मिती करायची, त्याद्वारे घरगुती विजेची गरज पूर्ण करून उर्वरित वीज महावितरणला विकायची, असं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचं स्वरूप आहे. या योजनेतील सौर प्रकल्पासाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचं अनुदान केंद्र शासनाकडून थेट दिलं जातं. एक किलोवॅट क्षमतेच्या एका सौर प्रकल्पातून दरमहा एकशे वीस युनिट वीज निर्मिती होते. दरमहा दीडशे युनिटपर्यंत वीज वापर असणाऱ्या कुटुंबाला दोन किलोवॅट आणि तीनशे युनिट विजेचा वापर असणाऱ्या कुटुंबाला तीन किलोवॅट क्षमतेची सर्व सौर यंत्रणा पुरेशी ठरते. या योजनेसाठी Kolhapur सांगली जिल्ह्यातील ग्राहकांना चांगला प्रतिसाद मिळालाय. या दोन्ही जिल्ह्यातील आठ हजार ग्राहकांचे सूर्यघर योजनेसाठी अर्ज आलेत. यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील चार हजार सातशे सत्तेचाळीस घरगुती ग्राहकांचे अर्ज आले असून त्यापैकी नऊशे अठ्ठेचाळीस ग्राहकांनी या सौर योजनेतून तीन हजार चारशे चव्वेचाळीस किलोवॅट सौर यंत्रणा बसवली आहे. सांगली जिल्ह्यातून तीन हजार दोनशे सत्तर घरगुती ग्राहकांनी अर्ज दाखल केले असून प्रत्यक्षात दोनशे अठ्ठावन्न ग्राहकांनी या योजनेतून आठशे पंच्याण्णव किलोवॅटची सौर यंत्रणा बसवली आहे. एकूणच केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचं स्वागत ग्राहकांमधून होत आहे.